नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट असा कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही रेसिपी बनवण्यासाठी लहान आकाराचा रवा दोन वाटी घेतलेला आहे. आता लगेच गॅसवरती पाणी गरम करायला ठेवूयात. ज्या वाटीने रवा मापून घेतलाय त्याच वाटीने चार वाटी पाणी घालायचं आहे. दोन वाटी रव्यासाठी त्याच्या डबल म्हणजे चार वाटी पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला पूर्णपणे उकळवून घ्यायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये आलं आणि लाल मिरचीची पेस्ट आहे ती यामध्ये घालून घ्यायची. आता यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊयात. आवडीनुसार बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि यामध्ये चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि हे पाणी एकसारखं थोडा वेळ गरम होऊन द्यायचं आहे. पाणी गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये दोन वाटी चाळून ठेवलेला बारीक रवा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. रवा घालत असताना गॅस लगेच आपल्याला बारीक करायचा आहे आणि एकसारखा हलवत हा रवा घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. यामधील संपूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि एकसारखा रवा घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. रव्याचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवून याची पाच मिनिट वाफ काढून घेऊयात. पाच मिनिटांमध्ये हा रवा आतल्या छान शिजला जातो. तुम्ही पाहू शकता झाकण काढल्यानंतर रवा छान असा शिजला गेलेला आहे. कडेला चिटकत नाहीये, म्हणजे समजायचा हा रवा छान शिजला गेलेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि हा शिजलेला रवा तेल लावलेला किंवा तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता हा रवा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. ताटामध्येच पसरवून ठेवूयात म्हणजे पटकन थंड होईल. तोपर्यंत आपण यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्येच एक छोटी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, बारीक मोडून आपण यामध्ये घालून घ्यायच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे घ्यायचे आणि भरपूर प्रमाणामध्ये हिरवी कोथिंबीर घ्यायचे. पुदिना असला तो घातला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता चटणी आपली तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालायचं आणि हे भांडं खंगळून पुन्हा या चटणीमध्ये घालून घ्यायचं. गॅसवरती तडका पॅन गरम करायला ठेवलाय. एक चमचा खाण्यास तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी यामध्ये घालायची. मोहरी छान तडतडली की एक लाल मिरची आहे ती घालून घ्यायची. थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने आहेत ती घालून घ्यायची. तयार झालेली ही फोडणी लगेच तयार केलेल्या चटणीवरती घालून घ्यायची. गरम आहे तोपर्यंतच घालायची, म्हणजे याची फोडणी छान अशी या चटणीला लागली जाते. आता ही फोडणी या चटणीमध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. इथे आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि तयार झालेली ही चटणी बाजूला ठेवून देऊयात. जो आपण रवा थंड होण्यासाठी ताटामध्ये बाजूला ठेवला होता तो घेऊयात. पूर्णपणे हा रवा थंड झालेला आहे. यावरती चमचाभर तेल घालून घेऊयात. आता याचा आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सहजरित्या याचा गोळा तयार होतो, व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने. आता तयार झालेल्या गोळ्याचे आपल्याला लहान लहान आकाराचे गोळे बनवायचे आहेत. याला आपल्याला मेंदूवड्याला जसा आकार देतो तशा पद्धतीने आकार द्यायचे. तुम्ही पाहू शकता तेलाचं बोट घ्यायचं आणि या गोळ्याच्या मधोमध प्रेस करायचं आणि अगदी मेंदूवडा बनवतो त्या पद्धतीने याला आकार देऊन घ्यायचा. मी संपूर्ण गोळ्याचे अशाच पद्धतीने मेंदूवडे तयार करून ठेवलेले आहेत. गॅसवरतीही तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लगेच तयार झालेले हे रव्याचे मेंदूवडे तळण्यासाठी तेलामध्ये सोडून घेऊयात. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. जेवढे तेलामध्ये हे मेंदूवडे बसतात तेवढे घालून घ्यायचे. जरा लांब लांब तळण्यासाठी सोडून घ्यायचे. खालची बाजू ड्राय झाली की लगेच पलटवून घ्यायची आणि दुसरी बाजूही अशाच पद्धतीने भाजून घ्यायची. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि याचा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. हे मेंदूवडे तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. कमी तेलामध्येही छान कुरकुरीत असे तळले जातात. तुम्ही पाहू शकता याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. अगदी कुरकुरीत असे हे मेंदूवडे तळले गेलेले आहेत. लगेच आपण तेलातून बाजूला काढून घेऊयात. तयार झालेले हे मेंदूवडे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, केचपसोबत खाऊ शकता किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबतही खाऊ शकता. चवीला अप्रतिम असे लागतात. दिसताना जेवढे सुरेख दिसतात ना त्यापेक्षा चवीला खूपच छान लागणारी, अगदी झटपट होणारी ही कुरकुरीत रेसिपी तयार होते. तुम्हाला मी एक मेंदूवडा तोडूनही दाखवते. आतून पूर्णपणे जाळीदार असा, वरून कुरकुरीत असा हा रव्याचा मेंदूवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये तयार होते. लहानांपासून मोठ्यांनाही आवडेल अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.